माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगिळीस आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेटच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्यासमोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाच्या कोणाची चंगळ.
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात, रोज तेच खेळ नवे.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
भेंडी पाठ केलेले.